तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे काठमांडूमध्ये, काठमांडू नेपाळची राजधानी. आता आम्ही एक गाडी बुक केलेली आहे ज्यामध्ये आम्ही लोकल sightseeing करणार आहोत काठमांडूचं. तर चला आमच्यासोबत आज आपण पहा काठमांडू नेपाळ. किती वेळ आपल्याला लागणार आहे दिवसभरामध्ये, कोणती कोणती ठिकाणं असणार आहे, ही सर्व माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो आपण फिरतोय काठमांडू आणि आम्ही आता आलेलो आहोत गुहेश्वरी मंदिरामध्ये. गुहेश्वरी देवीचं हे मंदिर बावन्न शक्तिपीठापैकी एक असलेलं हे शक्तिपीठ आहे. तर चला मित्रांनो जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि घेऊया मातेचं दर्शन. तर मित्रांनो आपण पाहत आहोत काठमांडूमधील प्रेक्षणीय स्थळे, त्यापैकी हे पहिलं ठिकाण. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, हे आहे गुहेश्वरी देवीचं मंदिर. शक्तिपीठापैकी एक असलेलं हे मंदिर आज आपण पाहिलं आणि दर्शन घेतलं देवीचं. तर चला मित्रांनो आता जाऊया पुढच्या पॉईंटला आणि बघूया काय आहे ते. आपण आता आलेलो आहोत बौद्ध स्तूपा पाहायला. काठमांडू साईटसीइंगमधला हा दुसरा पॉईंट. इकडे तिकीट आहे शंभर रुपये नेपाळी करन्सीमधलं हे तिकीट. आणि हे बघा हा स्तूप. तर चला बघूया, असा स्तूप आहे हे असा बघा. तिकडे फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून मी इथूनच आपल्याला दाखवतो. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत Budha nilkanth, काठमांडूमधील हे एक प्रेक्षणीय स्थळ. आता आपण पाहूया, चला जाऊया आतमध्ये. यामध्ये पाण्यावर आराम करत असलेले विष्णू आपल्याला पाहायला मिळतील. चला बघूया आपण. ही जी वॉल दिसते येलो, याच्या आतमध्ये बुढा नीलकंठची मूर्ती आहे. चला बघूया आपण कसे आहेत ते. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत गोल्डन टेम्पल, काठमांडूचं हे एक आणखीन प्रेक्षणीय स्थळ. आता आपण पाहूया, चला मंदिराच्या आत जाऊ. एंट्रन्स गेट बघा तिकडे, त्या पलीकडे, तिकडून आपण प्रवेश करूया मंदिरामध्ये आणि बघूया कसं आहे हे मंदिर. आपण पाहत आहोत बुद्ध अमीदेवा पार्क, काठमांडूचं हे एक प्रेक्षणीय स्थळ. चला जाऊया आतमध्ये. भरपूर मूर्त्या आहे म्हणतात यामध्ये, बघूया काय काय आहे. वरती आपल्याला काही पायऱ्या चढून वर जायचं आहे. चला जाऊया मित्रांनो.
या मंदिराच्या प्रांगणात आल्या आल्या आपल्याला या अतिशय सुंदर अशा ह्या तीन मूर्त्या दिसतात, म्हणूनच याला गोल्डन टेम्पल म्हणत असावं. बघा, तर बघा मित्रांनो, किती सुंदर या मूर्त्या आहेत. गौतम बुद्धाचं जे आपण हे अनुपम दर्शन पाहत आहोत त्याबाबतची ही माहिती. मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागचा हा भाग, इकडे देखील काही कलाकृती आपण पाहू शकता. बाजूला हे बुद्ध धर्माचे हे चक्र, पवित्र चक्र आपण पाहू शकता. याच ठिकाणी या मागच्या साईडला असलेल्या ह्या काही मूर्त्या, अशी मान्यता आहे की हे चक्र फिरवल्याने आपले पाप नाश होतात आणि आणि काय सौख्य प्राप्त होते. हा मित्रांनो, आपण फिरतोय काठमांडू शहरामध्ये आणि काठमांडू शहरातील एक आणखीन एक आकर्षण आपण बघताय, हा आहे नवतला धरारा. काठमांडू शहरातील हा उंच मिनार. हा नवतला धराराच्या बाजूला एक जुनं स्ट्रक्चर आपल्याला दिसते, बहुतेक ते कोलॅप्स झालं असावं आधी. हे बघा, हे ते झाकलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला हा बनलेला नवीन टॉवर. मित्रांनो, आपण फिरतोय काठमांडू शहरात. हे बघा, असे निमुळते रस्ते. तर हा काही मार्केट एरिया आहे, त्यामध्ये आम्ही पायदळ फिरत आहोत. बघूया म्हटलं इथलं मार्केट कसं असते. तर चला फिरा आमच्यासोबत आपण पण. आपण फिरतोय काठमांडू शहर, न्यू रोड. न्यू रोडमधील हा एक चौक आहे दिसतो, त्याच्या बाजूला एक दिसतोय आपल्याला न्यू रोड मॉल आणि इकडे विशाल बाजार. चला आपण चाललो आहे बसंतपूरला. तर आपण आता पोहोचत आहोत बसंतपूरच्या जवळ. तर मित्रांनो, हे आहे काठमांडूचं हनुमान ढोका दरबार. तर आतमध्ये बरेच मंदिरं आहेत आणि एक म्युझियम देखील आहे. तर आता आम्ही आलो पाचच्या दरम्यान, तर त्याच्यामुळे म्युझियम तर आम्हाला मिळणार नाही, परंतु बाकी मंदिरं आम्हाला पाहायला मिळतील. तर आपण देखील हे लक्षात ठेवा, इथे येण्यापूर्वी पाचच्या पूर्वी इथे या. आणि इथे तिकीट आहे पाचशे रुपये नेपाळी. त्या हनुमान ढोका दरबार स्क्वेअरबाबतची माहिती आहे. बघा, हे एवढे मंदिर आपल्याला आत पाहायला मिळतात. तर बघा, हे आहे हनुमान ढोका दरबार स्क्वेअरच्या इमारती. याच्या आतमध्ये म्युझियम आणि मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, कुठे फिरायला आलं की शॉपिंग हा विषय असतोच. तर त्यासाठी काठमांडूमध्ये हे चा चायना टाऊन मार्केट आहे. बघा, चांगलं मार्केट आहे, छोटी छोटी दुकानं आहे इथे. आणि हे बघा चायना टाऊन मार्केट, आपण नुसतं विचारलं तरी कोणी सांगेल कुठे आहे ते. तर एक चांगलं मार्केट आहे, रेट्स वगैरे चांगले रिझनेबल वाटले. हे अशी दुकानं आहेत इथे चायना टाऊनमध्ये. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.